नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the scholars mind academy या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहू स्क्वेअर्स म्हणजे वर्ग. वर्ग हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे. स्पर्धा परीक्षा तसंच शालेय अभ्यासक्रमात पण हा वर्ग असतो. आता वर्ग कसा काढायचा? आता समजा पाचचा वर्ग, तर पाचचा वर्ग काढताना आपण काय करत असतो? पाच पाच गुणिले पाच म्हणजेच किती येते? पंचवीस. म्हणजे पाचचा वर्ग पंचवीस म्हणजे ट्वेंटी फाईव्ह, थर्टी फाईव्ह. म्हणजे ज्याच्या युनिट प्लेसच्या ठिकाणी असे पाच पाच आहे, तर अशा वेळेस काय करायचं? मग आता इथं पाच होतं, एकच संख्या होती म्हणून आपण काय केलं, पाच गुणिले पाच हे सोपं जाते. पण आता fifteen, twenty five, thirty five अशा वेळेस काय करायचं? मग अशा वेळेस तुम्ही आता फिफ्टीन असलं तर फिफ्टीन मल्टिप्लाय फिफ्टीन किंवा मग ट्वेंटी फाईव्ह असलं तर twenty five multiply twenty five असं मल्टिप्लिकेशन करत बसायचं काय? नाही. त्याची आता शॉर्टकट ट्रिक्स पहा, एकदम सोपी आहे. काय करायचं, ज्याच्या युनिट प्लेसच्या ठिकाणी फाईव्ह आहे म्हणजे ज्याच्या एकक स्थानी पाच आहे, अशा वेळेस काय करायचं, पाचचा पाच पाच पंचवीस. त्याच्यानंतर आता इथं काय आहे, वन आहे, तर वन आहे म्हणजे याच्या पुढचा नंबर आहे टू, तर वन मल्टिप्लाय टू म्हणजे फिफ्टीनचा स्क्वेअर, पंधराचा वर्ग किती, two hundred twenty five. Twenty फाईव्हचा किती, तर five five jar twenty five. आणि त्यानंतर आता इथं टू आहे, मग टूच्या पुढचा नंबर थ्री, तर टू थ्री जार सिक्स, ट्वेंटी फाईव्हचा square six hundred twenty five. Thirty फाईव्हचा किती, फाईव्हचा ट्वेंटी फाईव्ह आणि त्यानंतर थ्री थ्रीच्या पुढचा नंबर फोर, तर थ्री फोर जा ट्वेल्व. हा झाला थर्टी फाईव्हचा स्क्वेअर. असं आपण कोणत्या पण संख्येचा ज्याच्या युनिट प्लेसच्या ठिकाणी फाईव्ह आहे, पाच आहे एकक स्थानी, तर त्याचा अशा पद्धतीने आपण काढू शकतो. जसं आता नाईन्टी फाईव्ह आहे तर याचा स्क्वेअर काढायचा आहे, एकदम लगेच दोन सेकंदात स्क्वेअर निघतो. काय, फाईव्हचा फाईव्ह फाईव्ह जा ट्वेंटी फाईव्ह, त्यानंतर नाईन, याच्या पुढची संख्या टेन, नाईन टेन जा नाईन्टी म्हणजेच नाईन्टी फाईव्ह, याचा स्क्वेअर किती, नाईन थाउजंड ट्वेंटी फाईव्ह. तर मित्रांनो, कशी वाटली ट्रिक्स? अशाच नवीन नवीन ट्रिक्ससाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा.